आपण पाहत आहात maymaulinews channel. Nanded जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यातील टाकळी (बुद्रुक) येथे मागील अनेक वर्षापासून दलित स्मशानभूमी दलित समाजाच्या ताब्यात नसल्यामुळे श्री गणपत रेड्डी या सामाजिक कार्यकर्त्याने दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या वडिलांचे प्रेत थेट नायगाव तहसील कार्यालयात नेल्याची घटना घडली आहे. सदरील घटनेमुळे नायगाव तहसील प्रशासन खडबडून जागे झाले असून दलित स्मशानभूमीचा ताबा देण्यासाठी प्रशासनाचा ताफा टाकळी येथे पोहोचल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. नायगाव तालुक्यातील टाकळी (बुद्रुक) येथील दलित स्मशानभूमीचा प्रश्न ऐरणीवर आलेला असताना येथील ग्रामपंचायत मात्र बिनकामी ठरल्याची चर्चा येथील जनतेत सुरू आहे. दरम्यान सदर गावातील निष्ठावंत सामाजिक कार्यकर्ते श्री गणपत रेड्डी यांचे वडील श्री लक्ष्मण माणिक रेड्डी वय सत्तर वर्ष यांचे आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता वृद्धापकाळाने निधन झाले. परंतु त्यांचा अंत्यविधी करण्यासाठी स्मशानभूमी उपलब्ध नसल्यामुळे श्री गणपत रेड्डी यांनी आपल्या पित्याचे प्रेत थेट तहसील कार्यालयात नेऊन तेथील तहसीलदार डॉक्टर धम्मप्रिया गायकवाड यांना आमची स्मशानभूमी कुठे आहे ते आम्हाला दाखवा असा थेट प्रश्न विचारला. त्यावर संबंधित तहसीलदार हे सदर गावात जाऊन तेथील गावकऱ्यांना सामंजस्यपणे बोलून व त्यांना विश्वासात घेऊन अंत्यविधीसाठी जागा उपलब्ध करून दिल्याने अंत्यविधीची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. मागील अनेक वर्षापासून ताब्यात नसलेली दलित स्मशानभूमी नायगाव तहसीलदार यांच्या रोखठोक निर्णयामुळे उपलब्ध झाल्यामुळे नायगाव तालुक्यातील सर्व दलित समाज तहसीलदार मॅडम यांचे अभिनंदन करीत असल्याची चर्चा जनतेत सुरू आहे. maymaulinews channel पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
आणि गट नंबर एकशे तेहतीसमध्ये दीड एकर एक गुंठा जमीन आहे. पण ही जमीन नेमकं आहे कुठं टाकळीच्या कोण्याही लोकांना माहीत नाही. आणि कॅनल आहे, कॅनलच्या बाजूला महिला पुरुषांच्या अनेक ठिकाणी त्यांचे मौत झाले, परंतु हे नेमकं हा त्रास नेहमी नेहमी होत असल्यामुळं आम्ही कंटाळून नाईलाजानं तहसील कार्यालय येथे हे प्रश्न आणलेले आहे. कब्जेदार कोण आहे त्या सरपंचाला माहीत, त्या तलाठ्याला माहीत आणि तुम्हाला माहीत.
हा. आता काय तिथं पेरले वगैरे का?
हो हो, तिथे नेमकी स्मशानभूमी आहेच कुठं आम्हाला माहीत नाही.
बर. बर.